आले आले आले, आज पंधराशे रुपये आले. पुढील हप्ता आला, खात्यामध्ये जमा झाला. या क्षणाची सर्वात मोठी बातमी तुम्ही बघत आहात आपल्या चॅनलवर. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, काही नाही, एका मिनिटाचा व्हिडिओ आहे. म्हणजे एका मिनिटात सांगतो सर्व अपडेट. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आता पैसे येणार आहेत, पैसे येणार आहेत सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये. त्यामुळे आता तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही आता थोडी प्रतीक्षा अजून करा. सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत हप्ता येईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत हप्ता नाही आला तर ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. ओके.